घरातील देवाऱ्यात देवी चमत्काराचा व्हायरल केलेला व्हिडिओ कांचन सुतार ह्या महिलेला चांगलाच भोवला आहे. थेट अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या सदस्यांनी तिची पोलिसांकडे तक्रार केली आणि तिची उचलबांगडी करण्यात आली. सदर महिलेच्या घरी चमत्कार बघण्यासाठी व्हायरल व्हिडिओमुळे भाविकांची मोठी गर्दी होत होती. ही बाब लक्षात येताच त्या संदर्भात अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या सदस्यांनी जादूटोणा प्रतिबंध कायद्याअंतर्गत व महाराष्ट्र नरबळी आणि इतर अमानुष, अनिष्ट व अघोरी प्रथा व जादूटोणा प्रतिबंध व उच्चाटन कायद्यानुसार पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. समाजात अशा प्रकारच्या भोंदू लोकांवर कठोर कारवाई होणे काळाची गरज आहे. त्या महिलेने प्रसिद्धीपोटी आणि पैशांच्या लालचेमुळे हा प्रकार केला असल्याचे नागरिकांत चर्चा आहे. सदर महिला ही पनवेलमध्ये राहणारी असून तिच्या घरात दैवी चमत्कार घडल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर मागील काही दिवसांपासून व्हायरल होत आहे. त्यानंतर काही दिवसात दर्शन बंद अशी देखील पाटी त्यांनी त्यांच्या राहत्या घराच्या इमारतीच्या गेटवर अडकवलेली दिसली. याबाबत सखोल चौकशी होऊन पुढील कारवाई करावी व खरे खोटे व्हावे ही इच्छा स्वामी भक्त वर्तवत आहेत. या प्रकरणात पोलीस पुढील कारवाई करीत आहेत. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.